तर सेना आमच्या संघटनेकडून दीड ते दोन महिने झाले अ, बेकायदेशीरपणे चालू असलेले ऑर्केस्ट्रा बार विरोधात आंदोलन चालू होतं. अकरा एक दोन हजार चोवीस रोजी आम्ही संबंधित ऑर्केस्ट्रा बार विरोधात जिल्हाधिकारी साहेबांना तक्रार दिली होती. त्या तक्रारी अनुषंगाने जिल्हाधिकारी साहेबांनी सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी सुनावणी घेत घेऊन त्या त्याबाबत आदेश पारित केला की सर्व ऑर्केस्ट्रा बार जे ग्रामीण हद्दीमधील तालुका पोलीस स्टेशन व मंद्रुप पोलीस स्टेशनमधील हद्दीमधील जे ऑर्केस्ट्रा बार होते अ, त्यां त्यांचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्यात आलेला आहे. तरी आज आम्ही अ, पोलीस अधीक्ष अधीक्षक साहेबांना अ, पत्र दिलेलं आहे की हे भविष्यात पुढे चालू असल्यास किंवा आमच्या निदर्शनास आ- आल्यास आम्ही एकशे बारा कॉल एकशे बारावर कॉल करू किंवा संबंधित पोलिसांना कळवू. त्यावर त्यांनी कारवाई कायदेशीर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
सेनेच्या ऑर्केस्ट्रा बार संदर्भात असलेल्या उपोषणास अखेरकार यश आले आहे. अ, मान्य जिल्हाधिकारी साहेबांच्या आम्ही आमची टीम आभारी आहोत. मी वैशाली बनसोडे आणि.
आम्ही बहुजन पँथर सेनाच्या वतीने सोलापूर ग्रामीण भागात बेकायदेशीरपणे चालू असलेले ऑर्केस्ट्रा बार बंद होण्याबाबत तक्रार अर्ज दिला होता. सदर तक्रार अर्जाची मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी सुनावणी ठेवली. सदर सुनावणीत अ, मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी सर्व ऑर्केस्ट्रा बार कायमस्वरूपी बंद देण्याचे आदेश दिले. त्या आदेशाप्रमाणे आम्ही परत माननीय पोलीस अधीक्षक ग्रामीण यांना विनंती निवेदन दिले आहे की जर ते सदरचे अ, डान्स ऑर्केस्ट्रा बार पुन्हा चालू झाल्यास आम्ही निदर्शनास आणून देतो आणि त्याच्यावर आपण कार्यवाही कर करावी असं निवेदन दिलेले आहे. हां.
दररोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या पी न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.